महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबां यांच्या नगर विकास महसूलच्या निधीमधून जोशीबाग आणि या रामबाग परिसरासाठी सोळा कोटी रुपयाचा भरघोस निधी महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी दिलेला आहे. श्रीकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या संपूर्ण कल्याण डोंबिवली महापालिकेत एक विकासाचं पर्व सुरू आहे आणि हा रामबाग परिसर जो आहे, आतापर्यंत या ठिकाणी सापत्न अशा वागणूक विकास कामासाठी झालेली दिसल्यामुळे या रामबाग परिसरामध्ये गटारे, पायवाटा, ड्रेनेज लाईनसाठी दोन कोटी रुपयाचा निधी मी या ठिकाणी प्रस्तावित केला आणि त्या निधीमधून या ठिकाणी आज हे सरस्वती क्रीडा मंडळ जे या ठिकाणचं जुनं मंडळ आहे, या सरस्वती क्रीडा मंडळाच्या प्रांगणामध्ये आपण या ठिकाणी पायवाटा आणि गटारीचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी न थांबता संपूर्ण रामबागेतल्या ज्या ज्या वहिवाटाच्या रस्ते आहेत त्या सर्व वहिवाटेचे रस्ते या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट करणाने सुसज्ज, सज्ज आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी करणार आहोत आणि एक रामबाग परिसर हा एक चांगला सुंदर असा परिसर व्हावा अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी कामं हाती घेतलेली आहेत.